नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण चिखली या गावात आलेलो आहे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. शेतकऱ्यां यांनी पाच वर्ष प पाच वर्षाची बाग ही यांनी लागवड करून आता जूनमध्ये याला पाच वर्ष कंप्लीट होईल. झाडात जे आंबा बघा, आंब्याची साईज बघा. सध्या आंबा शाकीला लागलेला आहे. ही शाख आहे. आंब्याची साईज दोनशे ग्रामपासून अडीचशे ग्रामापर्यंत साईज आहे आंब्याची. बाळू, आपला परिचय सांगा.
माझं नाव बालू गुलाब शिंदे, राहणार चिखली. हा बगीचा पाच वर्ष पहिले लावलेला आहे.
पाच वर्ष आले का?
हो.
साधारणतः आपल्या एका झाडाला किती माल निघेल सध्या कंडिशनला?
सरासरी एक एक झाडाला समजा एक कॅरेट, दीड कॅरेट असा माल
म्हणजे दीड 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 कशाला दोन दोन कॅरेट पर्यंत पण माल आहे समजा झाडाला.
दीड, काहीला दोन.
हम्म.
झाड बघून समजा काहीला तीन पण निघू शकते.
झाडाचे झो लागवड किती बाय किती आपली?
ती दहा बाय पाचची लागवड आहे.
हो.
हो.
पाण्याची पण कमतरता आहे साईडला समजून घ्या. पाण्याची हिशोबानं चांगली बाग डेव्हलप झाली ती. आंबे म्हटलं की आता यांना सध्या एका व्यापारीचा व्हिजिट करून गेले व्यापारी, कच्चा माल व्यापारी ना दीडशे रुपये किलोनं मागितला आजच्या डेटला. हालाकी मार्केटमध्ये आजच्या डेटला ऐंशी रुपये नव्वद रुपये किलो चालू आहे आजच्या तारखेमध्ये. पण सध्या जे व्यापारी आले ते समजा म्हणजे घरगुती कस्टमर धरून चालत आहे, घरासाठी त्यांनी दीडशे रुपये किलो कच्चा माल मागितला. आता विचार करा, कच्चा माल म्हणलं तर झाडं जास्त नाही, शंभर झाडे आहे, शंभर झाडामध्ये एक टन माल आहे. दीडशे रुपयानं म्हणजे तर दीड लाख रुपयाच्या आसपास उत्पन्न राहिलं. त्याला म्हणजे किती गुंठे जमीन राहिली?
दहा
दहा गुंठेमध्ये दीड लाख रुपये आपल्याला सोयाबीनमध्ये निघू शकते ना सरकीमध्ये निघू शकते. तरी पण नो मेंटेनन्स, जास्त थोडं त्यांचं नियोजन आहे, खतं वगैरे फवारणी स्प्रे ते घेत असतात नेहमी. पण असं पाडायला लागला आंबा फार कमी पाहायला पाट भेटतो. बरेचसे ठिकाणी व्यापारी केमिकल टाकून औषध मारून आंबा पिकवतात, पण हे जे शेतकरी हे कधी पण आपला आंबा पूर्ण पाडायला लावतात, मग सेल करतात. मागच्या वर्षी पण त्यांनी एकशे वीस दीडशे रुपये किलोना आंबा दिला होता. आज आंब्याची क्वालिटी पहा तुम्ही, कशी क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी एकदम. बाळू, तुम्ही कसं नियोजन केलं होतं? समजा झाडं लावायचे तुला, आंबाच लावायचा आपल्याला, काय विचार केला होता तुम्ही तो आंबा लावायचा?
म्हणजे मी यूट्यूबवर बघितले लोक इस्रायल टाईप सांगायचे बाबा पा तीन बाय पाचवर झाड लावायचे, तीन वर्षातच माल निघायचा.
हां, हा.
बाबा खरं आहे का खोटं आहे, एक अनुभव आपण शेतकरी असल्यामुळं एक डेमो आपला पण घ्यावाच म्हणलं.
हम्म. हा,
आपण जादा न लावता जादा न खर्च करता हो बाबा आपण बाबा लोक हजार झाड लावू शकते, पण आपण शंभर आपल्या ऐपतीने आपण शंभर झाड जगू शकतो बा आपल्या जीवावर.
म्हणजे आज तुम्हाला त्या गोष्टी पश्चाताप होऊ राहिलं. बरोबर आहे.
हा, हे जे पाण्याची शॉर्टेज येऊ का काही येऊ, आपण टँकर ना होत नाही सुद्धा पाणी घालायची आपली हिंमत होती तेवढी.
हम्म.
तर आपण तेवढं सक्सेस करून बघितलं तर तेवढं आपण शंभर टक्के सक्सेस झालं बाबा.
तुम्ही समजा आता पश्चाताप होत असेल का बाबा तेव्हा जास्त झाडं लावले असते तर
तर नाही, आज एक एकर लागला असतं पण खर्च पण तितकाच होतो, मेंटेनन्स.
खर्च, हा मेंटेनन्स पण तितका होता.
आपल्याकडं समजा आपली परिस्थिती बघून सनी आपण तेवढं केलं आपल्या जमतेमुळं.
हम्म. आपल्या नर्सरीतून तेव्हा रोपं घेतले होते तुम्ही, तेव्हा समजा असं अं, काय वाटलं होतं तुम्हाला बाबा काही नर्सरीवाले?
नाही बाबा, मग अशी ज कलमीच पाहिजे. लोक म्हणायचे गावरान झाड लावले तर गावरान झाडाला लवकर येत नाही.
हम्म.
म्हणलं पाहिजे तर मग आता लोकांची भावना केशरवरच आहे. लोक म्हणते केशरच असला तर केशरच घे, नंतर मग पन्नास रुपये किलो साठ रुपये किलो ना गंजच आंबे भेटतात.
हम्म. हम्म.
पण तशी क्वालिटीचा आंबा म्हणलं तर केशरच आहे. आणि याला समजा मागणी घरपोच असते, असं काही नाही याला बाजारला मार्केट करावं म्हणून असं काही नाही.
हम्म. हम्म.
आज पण आता तीन वर्षांना माल विकतो, पण मी मार्केटला काही गेला नाही आज लोक, ते घरीच गेला पूर्ण.
बरोबर आहे. घरी सेलिंग चालू समजा.
हो, घरी पाच दहा किलो काय रोजचे गिराईक चालीच राहते.
हम्म. आता आपल्याला मग नियोजन अजून वाढवायचं समजा झाड.
हो, अजून आपण एक एकर पूर्ण करणार समजा.
हो, एक एकर अजून. आपले नर्सरीतून रोपं आणले समजा आपण, तर पूर्ण तुम्हाला शंभर टक्के केशर ओरिजिनलच भेटले समजून घ्या.
हो, केशरच पूर्ण, दुसरी क्वालिटी निघलीच नाही.
तेच, आणि ते पण ओरिजिनल केशर भेटलं तुम्हाला.
हो.
असं ते नाही फसवगिरीचं काम झालं नाही. झाडाची रोग पण नाही झाडावर, जा एक झाडावर सुद्धा रोग नाही. बघू शकता तुम्ही झाड किती फ्रेश आहे. हे फळ पाय, हे फळाची साईज पाय, पहा फळाची साईज. बरेचसे शेतकऱ्याच्या मनात अशी असते की शंका की बाबा आपण फळबाग लागवड करायची, त्याचं नियोजन कसं करायचं, काय करायचं. बरेचसे शेतकरी लावायचं, भरपूर शेतकरी इच्छा असते, पण त्यांना लागवड करायची कशी याच्यावर फारसं क्वेश्चन मार्क असतो. पण आपण जे शेतकऱ्याला तेव्हा रोपं प्रोव्हाइड करतो समजा देतो, ते शेतकऱ्याला आपण एक महिन एक वर्ष पूर्ण त्यांचा फॉलोअप घेत असतो. एका वर्षात त्याला जितकं फॉलोअप घेतलं, खतं औषधे काय सोडायची, ते हिशोबाने ते शेतकऱ्याला पूर्ण नॉलेज येऊन जातो आणि मग ते स्वतःच त्याच्याकडं चालू ठेवतात. आणि बालूभाऊला आम्ही तेव्हा इतकं पण नव्हतं मार्गदर्शन केलं, पण त्यांची स्वतः त्यांची जिद्द होती का आपल्याला बाग डेव्हलपमेंट करायचं म्हणजे करायचं आहे. आज त्यांची जे मेहनत आहे म्हणजे त्यांचं यश गोड झालं समजून घ्या. आज आजच्या कंडिशनला झाडं कमी आहे, पण आता त्यांची पण इच्छा वाढली का अजून थोडं एकरभर अजून वाढून घेतो म्हणून. दहा गुंठ्यात दीड लाख रुपये आजच्या कंडिशनला कोणतंच फळबाग आपलं देऊ शकत नाही, कोणतंच नाही, सरकी देऊ शकत नाही ना डाळिंब पण देऊ शकत नाही. इतकं चांगल्या प्रकारे यांनी डेव्हलपमेंट केलेलं आहे.
आपले नर्सरी बाबतीत दोन शब्द सांगा आता बालू भाऊ, कशी म्हणजे नर्सरी वाल्याच काय आमचं.
हम्म. हम्म.
<laughs>
नर्सरी म्हणजे नंबर एकच, जे जे सांगितले तीच क्वालिटी निघणार ना.
हम्म.
हां, तुम्ही राजा दशेरी म्हणलं दशेरी जाईल, राजापरी म्हणलं तर
आता आपण हम्म मा हम्म आणि विशेष म्हणलं तर मागच्या वर्षी ग्राफ्टिंगसाठी आपण हेच बागाच्या काड्या घेतलेल्या होत्या.
केशर.
बालू भाऊ म्हणे आपले बागाचेच काड्या घ्या म्हणे तुम्ही, ते बागाचे आपण मदर प्लांट समजून घ्या आपल्या नर्सरीचे, याचे आपण काड्या घेतल्या मागच्या वर्षी ग्राफ्टिंगसाठी. याचेच कलम आपण तयार करतो आणि ते शेतकऱ्यापर्यंत ओरिजिनल कलम द्यायचा आमचा उद्देश आहे. ते हिशोबानं जर कधी कोणाला केशर आंबा लागवड करायचं असेल, मोफत सल्ला व मार्गदर्शन आम्ही करू. कॉन्टॅक्ट करा राज नर्सरी राजूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी. धन्यवाद.